नमस्कार मंडळी, तर अगदी तुम्ही थंबनेलला पाहिलात ना ते बरोबरच आहे. इथं मी खिसत आहे काकडी. तर तुम्हाला सुद्धा वाटलं असेल काकडी खिसून ही कुठला पदार्थ करते. चला मग वेळ न करता पाहूयात नेमकी आजची रेसिपी काय आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघाल. आता आपल्याला आजच्या रेसिपीसाठी हवी काकडी किंवा तवसेसुद्धा म्हणतात, तर ती कशी असावी बघा, अशी जून झालेली असावी. आता ही रोजच्या वापरातली घेतली तरीसुद्धा चालेल, पण ही अशी जून घेतली तर त्याचा गर जास्त निघतो, म्हणून ही आपल्याला जून झालेलीच काकडी घ्यायची आहे. तर इथं मी एक काकडी घेतलेली आहे जून झालेली. आता आपल्याला काय करायचं आहे, त्याचा पुढचा आणि पाठीमागचा भाग काढायचा आहे. काकडीचे दोन भाग करायचे आहेत आणि नंतर बघा आपल्याला असे मधनं चिरून घ्यायचे आहेत. काकडीच्या वरचे सालं काढायचे नाहीत, ती आपल्याला कशासाठी हवेत तुम्हाला मी पुढे सांगेलच. आता ह्या काकडींच्यामध्ये बघा बी जरा जास्त असतात, कारण आपण जून झालेली काकडी घेतली ना, जून म्हणजे जरा निबार झालेली अशी, तर त्याच्यामध्ये बिया बघा जास्त असतात. मग काय करायचं आपल्याला एक चमच्याच्या मदतीने ना ह्याचे ना अशा प्रकारे बी काढून घ्यायचे आहेत पहिल्यांदा आपल्याला. तुम्ही चाकूने काढलात तरीसुद्धा ते सहजपणे निघतात किंवा चमच्याने सुद्धा असे सहज निघतात. आता बघा जेवढी काकडी आहे त्याच्यामधल्या बिया सगळ्या काढून घेतल्यात. नंतर इथं मधीतनं सुद्धा मी चिरत आहे, म्हणजे आपलं काम आणखीन सोपं होईल. आता तुम्हाला पुढे दाखवते ह्याचं कारण. तर आता इथे ताट घेतले, त्याच्यामध्ये खिसणी घेतले आणि बघा ही काकडी आहे ना आपल्याला अशी पलटी करून ठेवायची आणि खिसायची आहे. साल असल्यामुळे आपल्याला खिसायला बरं पडतं, आपल्या हाताला धरायला आधार भेटतो आणि आपलं जरासुद्धा काकडीचा गर आहे तो वायाला जात नाही, बघू शकता इथे. म्हणून आपल्याला साल काढायची घाई करायची नाही, साल काढायला सुद्धा लागत नाही, सालीवरती धरून असं घासायचं. आता इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल, बघू शकता गर गर सगळा खाली गेला आणि जे साल्ट आहे ते बाजूला काढूयात. आता बघा इथं सगळी काकडी ही खिसून झाली. आता खिसलेली काकडी आहे का नाही आपल्याला अशी पिळून घ्यायची आहे, म्हणजे ह्यातलं पाणी आपल्याला सेपरेट करायचं आहे. आता हे कशासाठी तुम्हाला पुढे सांगतेच. आपल्याला काकडीचं पाणीसुद्धा घ्यायचं आहे, टाकून द्यायचं नाही आणि काकडीचा गरसुद्धा वापरायचा आहे. आता काकडीचं पाणी आहे ना हे मोजून घ्यायचं आहे आपल्याला, पण आता सध्याला आपण हे बाजूला ठेवूयात, त्याचं पुढे सांगते तुम्हाला काय करायचं. आता इथं बघा खिसलेली जी काकडी आहे ना ती आपल्याला मोजून घ्यायची आहे. तर इथं साधारण ही छोटी वाटी दोन वाटी इतकी खिसलेली काकडी झालेली आहे. मग दोन वाटी खिसलेली काकडीसाठी एक वाटी इथे गूळ वापरणार आहे. तर तुम्हाला हा पदार्थ गोड कमी आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यातला गूळ कमी केला तरीसुद्धा चालेल. चला आता आपण गॅसकडे वळूयात. तर गॅस चालू करून कढई ठेवलेली आहे. इथं बघा हे खिसलेल्या काकडीचं पाणी तुम्हाला सांगितलं होतं ह्याचा वापर कुठे करायचा ते तुम्हाला पुढे सांगेल. तर आत्ता आपल्याला इथं हे काकडीचं जे पाणी आहे ना ते मोजून घ्यायचं आहे. ह्याचं कारण सांगते तुम्हाला तेही पुढे. इथं कढईमध्ये मोजलेलं काकडीचं पाणी घातलं, नंतर आपण मोजून घेतलेला गूळ घातला आणि खिसलेली काकडीसुद्धा घातली. सगळं मिश्रण आपल्याला एकत्रच करायचं आहे, पण मोजून करायचं म्हणजे आपला अंदाज कुठेही चुकत नाही. आता हे छान असं आपण मिक्स करणार आहोत आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण एक दोन ते तीन मिनटं शिजवून देणार आहोत.
एक दोन ते तीन मिनटानंतर बघूयात इथं आपली काकडी शिजले का. तर इथं मी थोडंसं चमच्यावरती घेतलं आणि चेक केलं, जशी पाहिजे तशी काकडी शिजलेली नाही. जर इथे काकडी चांगली शिजली नाही तर आपला होणारा पदार्थसुद्धा चांगला होत नाही, ते तुम्हाला मी पुढे सांगेलच. आता आपण पुन्हा याच्यावरती झाकण ठेवूया आणि एक ते दोन मिनटं शिजवून घेऊयात. गॅस मात्र मध्यम टू लोच ठेवायचा आहे. तर इथं साधारण एक चार ते पाच मिनटं शिजल्यानंतर आता मस्तपैकी आपली मौसूद अशी काकडी शिजले. आता आपण इथे गॅस बंद करून घेणार आहोत. आपल्याला ह्याच्यामध्ये काय घालायचं आहे बघा, अर्धा चमच इतकं तूप, तेल घातलात तरीसुद्धा चालेल. एक पाव चम्मच इतकी हळद, कलर छान येतो आपल्या होणाऱ्या पदार्थाला. एक चुटकीभर मीठ म्हणजे ह्याची चव आणखीन वाढेल. आणि एक साधारण पाव चम्मच इतकी वेलची पूड घातलेली आहे. आता हे सगळे जिन्नस छान असे मिक्स करून घेतलेत. आपण हे असंच कडेमध्ये थंड व्हायला ठेवूयात. तर इथे बघा एक भांडं घेतलं आहे आणि इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण काकडीचं पाणी मोजलं होतं एक वाटी, तर एक वाटीसाठी एक वाटीच तांदळाचं पीठ घ्यायचं आपल्याला. अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे आपला होणारा नाश्ता हा मऊ होईल. नंतर आपण जे केलेलं मिश्रण होतं ना काकडीचं ते घालून घ्यायचं आहे. पण हे पूर्णपणे आपल्याला थंड होऊ द्यायचं नाही, थोडंसं गरमसर आहे तेव्हाच आपल्याला हे घालून घ्यायचं आहे. हे गरम आहे म्हणून चमच्याने ते मिक्स करते. थोडंसं थंड झालं असं आपल्याला वाटलं की मग आपण हाताने असं मिक्स करणार आहोत. तर तुम्हाला इथं कळलं का सगळे जिन्नस का मोजून घ्यायचं. काकडीचं पाणी एक वाटी इतकं वापरल्यामुळे आपल्याला तांदळाचं पीठसुद्धा एक वाटी वापरायचं आहे.
वरून
आपल्याला जरासुद्धा पाण्याचा वापर न करता हे काकडीचं मिश्रण आहे ना त्याच्यातच पीठ मळून घ्यायचं आहे. जर तुमचं हे पीठ थोडंसं सैलसर झालं तर ह्याच्यामध्ये आणखीन तुम्ही दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ वापरू शकता. झाकण ठेवून फक्त तीन ते चार मिनिटंच ठेवायचं आहे, तरी आपलं हे पीठ पातळ होईल आणि आपला होणारा पदार्थ हा बिघडू शकतो.
नाही.
तुम्हाला कळलंच असेल इथं मी नेमकं काय बनवत आहे. तर इथं आज मी बनवत आहे काकडीचे वडे किंवा तवसाचे वडे म्हणू शकता. तर इथं बघा पुरी जेवढ्या आकाराची असते तेवढ्या आकाराचे मी छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला लागणार आहे प्लॅस्टिक सीट, त्याच्यावरती थोडंसं तेल पुसून घेतलेलं आहे. आपण केलेला गोळा आहे का नाही तो ठेवूयात, थोडंसं ह्याच्यावरती तेल लावूयात आणि इथं बघा आपल्याला अशा प्रकारे पुरी करून घ्यायची आहे. प्लेट ठेवायची आणि वरून प्रेस करायचं, म्हणजेच की दाबून घ्यायचं आणि बघू शकता इथं आपली अशी पुरी होते. जास्त आपल्याला पातळसर करायची नाही, नाहीतर ही वडे जे आहेत ना ते फुलत नाही. तर चला आता आपण गॅसकडे वळूयात. तर तुम्हाला जर भोकाचे हवे असतील तर मध्ये तुम्ही भोक पाडून केलात तरीसुद्धा चालेल. बाजूला तेल गरम करायला ठेवलेलंच आहे. केलेला वड्या तेलामध्ये सोडूयात आणि तळून घेणार आहोत. मस्त इथं टम्म फुगणारे हे आपले काकडीचे वडे होतात. सुरुवातीला वडा तळत असताना गॅस फास्टच ठेवायचा आहे, तेल चांगलं गरम असावं म्हणजे आपले वडे टम्म फुगतात. तर बघू शकता इथं आणखीन एक वडा करून सोडला, तो सुद्धा टम्म फुगलेला आहे. आता पुढचा व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकत नाही, सगळे इथं वडे तर मी केले होते.
पण मोबाईलचं स्टोरेज फुल झाल्यामुळे मुलाला थोडंसं कमी कर सांगितलं आणि त्याच्यामध्ये आपला पुढला व्हिडिओसुद्धा चुकून डिलीट झाला. बाकीचे सुद्धा सगळे वडे असे टम्म फुगलेले होते, पण आज सुद्धा जेवढा व्हिडिओ आहे तेवढा दाखवावं म्हटलं. तुम्ही हे काकडीचे वडे बिंदास्त करा, अगदी परफेक्ट टम्म फुगणारे होतात. आणि हा पदार्थ जो आहे तो कोकणातला आहे. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.